नमस्कार मंडळी, cooking with Aadi YouTube चॅनलमध्ये मी आदित्य तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आहे आपला आषाढ स्पेशल सप्ताहातील सहावा दिवस आणि आज आपण बघणार आहोत साबुदाणा खिचडी. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे साधारण मी एक डिश भिजव भिजवलेले साबुदाणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर घेतलेले अर्धा चमचा जिरं, तीन हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर चवीनुसार साखर आणि चवीनुसार मीठ. तर आता प्रथम आपण पॅनमध्ये तेल गरम करून घेऊयात. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. जिरं छान तडतडून द्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे आणि जिरं आणि हिरवी मिरची व्यवस्थित परतून घ्यायची आहे, कारण त्याचा जो स्मेल असतो तोच खरा खिचडीला मजा आणतो. सो ती व्यवस्थित परतून घेऊया आपण. त्याच्यानंतर आपण इथे साबुदाणे टाकलेले आहेत. साबुदाणा जो आपला शेंगदाण्याचा कूट असतो तर तो त्या साबुदाण्यामध्ये ऑलरेडी मिक्स करून ठेवायचा आहे, म्हणजे तो सगळ्या साबुदाण्याला व्यवस्थित लागतो आणि मग तो फोडणीला टाकायचा आहे. आणि जी जिरा आणि मिरचीची फोडणी आहे तर आणि त्याच्यात तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून खिचडी खूप सुंदर लागेल. सो अशा पद्धतीने आपण परतून घेऊया. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये साखर. आता तुम्ही साखर स्किप केली तरी चालू शकते, काही लोकांना साखर आवडत नाही, तिखट खिचडी आवडते, पण मला गोड थोडीशी गोड लागते, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे. व्यवस्थित परतून घेऊया आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ काढायचे. त्याच्यानंतर आपली जी खिचडी आहे ती तयार आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओजना लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.